नमस्कार मंडळी, ज्याची आपण आतुरतेने वाट बघत होतो तो म्हणजे बिग बॉस मराठी सीझन 6वा अखेर सुरू झालाय. रितेश देशमुखच्या स्टाईलमध्ये यंदाचा खेळ लय भारी होणार आहे हे तर नक्की आहे, पण या घरात नक्की कोण कोण राहायला आलंय? चला तर मग जाणून घेऊया यंदाच्या स्पर्धकांची संपूर्ण यादी. चला अयोध्या फेम प्रसिद्ध मराठी विनोदवीर आणि अभिनेता सागर कारंडे, अनेक चित्रपट आणि गाण्यांसाठी व मराठी अभिनेत्री आणि निर्माती सुप्रसिद्ध दीपाली सय्यद, हिंदी आणि मराठी चित्रपट सृष्टीतील प्रसिद्ध अभिनेता, यापूर्वी बिग बॉस OTT मध्ये दिसलेला चेहरा म्हणजेच राकेश बापट. मॉडेल आणि अभिनेत्री बिग बॉस हिंदी 8ची माजी स्पर्धक सोनाली राऊत, टीव्ही अभिनेता बिग बॉस 15 हिंदीमध्ये त्याने आपली चुणूक दाखवली होती तो म्हणजे विशाल कोटियन, सोशल मीडियावरील इन्फ्लुएन्सर आणि उगवती अभिनेत्री अनुश्री माने, फोकस इंडियन म्हणून प्रसिद्ध असलेला social media content creator Karan Sonawane, Indian Idol fame प्रसिद्ध पार्श्वगायिका प्राजक्ता शुक्रे, स्वभावाने बिंदास आणि समाजसेविका दिव्या शिंदे, प्रसिद्ध लावणी नृत्यांगना राधा मुंबईकर, खानदेश किंग म्हणून ओळखला जाणारा प्रसिद्ध गायक सचिन कुमावत, बालकलाकार आणि सोशल मीडियावरील डॉन म्हणून ओळखला जाणारा इन्फ्लुएन्सर प्रभू शेडगे, मराठी चित्रपट आणि मालिकांमधील अभिनेत्री आणि मॉडेल तन्वी कोलते, 36 गुणी जोडी फेम अभिनेता आणि नृत्यांगना आयुष संजीव, फिटनेस इन्फ्लुएन्सर आणि body builder Roshan Bhajankar, reality show आणि सोशल मीडियावरील ओळखीचा चेहरा ती म्हणजे Ruchita Jamdar, celebrity health stylist आणि इन्फ्लुएन्सर ओमकार राऊत. यंदाची थीम थोडी वेगळी आहे, त्यामुळे एका बाजूला सुखसुविधा असतील तर दुसऱ्या बाजूला स्पर्धकांना कठीण संघर्षाला सामोरं जावं लागणार आहे. रितेश भाऊंच्या चावडीवर कोणाची शाळा घेतली जाणार आणि कोण बाजी मारणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. तर मंडळी, तुमचा या सीझन मधला फेवरेट स्पर्धक कोण आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. बिग बॉस मराठी 6चे असेच रोजचे अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.